आज रुहीच्या लग्नाला तीन वर्षे पूर्ण झाली होती, पण ती आपल्या आयुष्यात अजिबात आनंदी नव्हती. तिचे लग्न तिच्या पसंतीने झाले होते, त्यामुळे ती आपल्या आई-वडिलांना दोष देऊ शकत नव्हती. तिने जितके सहन करता येईल तितके सहन केले, पण दुःखाची मर्यादा एवढी वाढत जाईल असे तिला स्वप्नातसुद्धा वाटले नव्हते की तिचे आयुष्य असे होईल. रुही आणि तिचा नवरा एका वेगळ्या शहरात राहायचे, पण तिच्या पतीने कधीच घराची गरजही भागवली नाही. घरात लागणाऱ्या वस्तू देखील काहीच नव्हत्या. सुरुवातीला तिला वाटले, हळूहळू सर्व काही जमेल. पण तिचा नवरा खाजगी कंपनीत चांगल्या पगाराची नोकरी करत असूनही तो घरात लागणाऱ्या वस्तू घेत नव्हता. त्याच्या सवयी बदलल्या नाहीत. तो लग्नाआधी जसा होता तसाच राहिला. मित्रांसोबत फिरायला जाणे, अप टू डेट राहणे, स्टायलिश कपडे परिधान करणे आणि हॉटेलमधून खाणे. त्याच्या वागणुकीतून असे दिसत होते की रुही त्याच्यासाठी प्राधान्यच नव्हती. ती फक्त त्याच्या शारीरिक गरजा पूर्ण करणारे एक साधन बनून राहिली होती. हळूहळू वेळ निघून गेली आणि रुही गरोदर राहिली. परंतु तिच्या पतीला जबाबदारी घ्यायची इच्छा नव्हती. त्याला वाटायचे की मूल झाल्यावर तो अडकेल. त्यामुळे रुही सतत चिंतेत राहू लागली. तिने मनाचा निर्धार केला की ती मुलाला जन्म देईल. आईने तिला पाठिंबा दिला आणि तिला सांगितले की मुलाचे प्रेमच तुझ्या पतीला जबाबदार वडील बनवेल. त्यामुळे डिलिव्हरी तिच्या माहेरी झाली. रुही आता अधिक धैर्यवान आणि धाडसी झाली होती. हे फक्त तिच्या आईमुळे शक्य झाले होते. डिलिव्हरीनंतर तिच्या आईने जावयाला फोन केला, तेव्हा तो मुलाला पाहण्यासाठी तडक आला. मुलाला पाहून त्याच्या मनात वडिलांचे प्रेम जागृत झाले. तो रुहीला परत घरी घेऊन गेला. रुहीला वाटले की आता सर्व ठीक होईल, पण घरी पोहोचल्यावर तिला कळले की नवऱ्याने अजूनही घराची कोणतीच व्यवस्था केली नव्हती. ना मुलासाठी खेळणी, ना त्यांचे बिछाने. हे बघून रुहीच्या पायाखालची जमीन सरकली. हळूहळू वेळ जात राहिला, पण तिच्या पतीच्या वागण्यात कोणताही बदल झाला नाही. शेवटी रुहीने तिच्या आईला सर्व सांगितले. आईने तिला परत माहेरी नेले आणि सांगितले, ज्याच्याशी तुझा संसार चालत नाही त्याच्यासोबत राहण्यात काही अर्थ नाही. माहेरी राहून रुहीने स्वतःचे काम सुरू केले. तिला आपल्या मुलाला चांगले भविष्य द्यायचे होते. आईकडून तिने लोणचे आणि पापड बनवायचे काम शिकले आणि इतर महिलांना रोजगार दिला. हळूहळू तिच्या मेहनतीमुळे तिचा व्यवसाय वाढला आणि तिचे उत्पादन एक ब्रँड बनले.
तिच्या कष्टाचे फळ मिळाले. एक दिवस तिचे नाव वृत्तपत्रात आले. तेव्हा तिच्या नवऱ्याला आपल्या चुकांची जाणीव झाली. त्याला कळले की रुही किती पुढे गेली आहे आणि तो मात्र तिथेच अडकून राहिला आहे. रुहीला घटस्फोट झाल्यावर तिला कायदेशीर हक्काने भत्ता आणि मुलाच्या संगोपनाचा खर्च मिळत राहिला. आता ती आपल्या पायावर उभी राहून आत्मविश्वासाने जीवन जगू लागली. आज रुही अभिमानाने सांगते, मी जिथे आहे ते माझ्या आईमुळेच आहे. माझ्यात जो आत्मविश्वास आहे तो तिच्या पाठिंब्यामुळे आला आहे. तिच्या आयुष्याचा संघर्ष आणि यश सगळ्यांना प्रेरणा देणारा ठरला. मित्रांनो, जीवनात काही वेळा कडवे अनुभव आपल्याला मोठे धडे देतात. रुहीने स्वतःचे जीवन नव्याने उभे केले आणि तिचा हा प्रवास दाखवतो की आईचे पाठबळ आणि आत्मविश्वास जीवन कसे बदलू शकते.